देशासह संपूर्ण जगाचे लक्ष वेधून घेणारी यंदाची लोकसभा निवडणूक चुरशीची ठरली. भाजप प्रणित एनडीए आणि काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीत सरळ सरळ सामना झाला. यंदाच्या निवडणुकीत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चारसो पारचा नारा दिला. अबकी बार चारसो पार हा नारा देत नरेंद्र मोदी तसेच त्यांच्यासोबत राज्यातील दिग्गज नेते कामाला लागले होते. राज्यात महायुतीच्या जागा वाढाव्यात यासाठी प्रधानमंत्री मोदींसह योगी आदित्यनाथ आणि टी राजा सिंह यांच्यासह राज्यातील नेत्यांच्या सभा झाल्या. परंतु मराठा आरक्षण, वाढती महागाई अशा विविध मुद्द्यांवरून सदरची निवडणूक भाजपला जड जाईल अशी कुणकुण लागली होती. त्यामुळेच राज्यासह देशभरात नरेंद्र मोदी यांच्या सभांमध्ये वाढ करण्यात आली होती. सोलापुरात देखील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ, टी राजा सिंह या स्टार प्रचारकांची सभा संपन्न झाली. हिंदू मुस्लिम या विषयावर एकमेकांवर टीकेची झोड उठवण्यात आली. तसेच काँग्रेसचे राहुल गांधी आणि शिवसेना ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे यांनी देखील सभा घेत नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला होता. दरम्यान या सर्व निवडणुकीच्या धाकधुकीत पित्याने आपल्या लेकीच्या विजयासाठी जणू चंग बांधला होता. उतारवयात देखील त्यांनी प्रत्येक बाजूंवर खिंड लढवली. नेत्यांच्या भेटीगाठी असू देत किंवा भर सभा असू देत, नाहीतर कार्यकर्त्यांना संबोधित करणे, त्याच पद्धतीने विविध ठिकाणी दौरे करणे, नाराजी मिटवणे या पद्धतीतून आपल्या राजकीय कौशल्याची चुणूक दाखवून आपल्या अनुभवाची कस पणाला लावली होती. ते म्हणजे सोलापूरचे सुपुत्र माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी. तर दुसरीकडे बारामतीचे सर्वेसर्वा माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार. या दोघा बाप माणसांनी आपल्या आपल्या लेकींच्या विजयासाठी मनाशी खुणगाठ बांधली होती. बारामतीमध्ये शरद पवार यांना परक्यांसह स्वकीयांचे देखील आव्हान होते. या आव्हानाला देखील त्यांनी धीरोदात्तपणे तोंड देत आपला बारामतीचा गड शाबूत राखण्यात यश मिळवले. दुसरीकडे सोलापुरात प्रणिती शिंदे यांनी भाजपचे राम सातपुते यांचा दारुण पराभव करत बीडचे पार्सल बीडला परत पाठवले. तर बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांनी आपल्याच भावजईवर दणदणीत विजय मिळवत विरोधकांना त्यांची जागा दाखवून दिली आहे. एकंदरीत देशातील राजकीय परिस्थिती पाहता सर्व विरोध झुगारून कोणत्याही दबाव तंत्राला बळी न पडता आव्हानात्मक पद्धतीने निवडणुकीला सामोरे जात विजयश्री खेचून आणल्याने या पिताश्रींचे मोठ्या प्रमाणात कौतुक होत असल्याचे पाहावयास मिळत आहे. लोकसभेचे हे चित्र पाहता शेवटी बाप तो बाप रहेगा हेच म्हणावे लागेल, यात काही तिळमात्र शंका नाही. हे विशेष वृत्त संकलन केले आहे आमचे प्रतिनिधी यशवंत गुरव यांनी.